नाशिक रोड परिसरात बेशिस्त रिक्षा चालकांवर पोलिसांनी कारवाई केली असून त्यात रस्त्याच्या मधोमध रिक्षा थांबवून वाहतूक कोंडी निर्माण करणे, वाहतुकीला अडथळा निर्माण करणे, प्रवाशांशी गैरवर्तन करणे, ठरवून दिलेले ड्रेस परिधान न करणे, परवाना विना licence, front seat race driving, stand व्यवस्थित पार्किंग, मद्यप्राशन करून रिक्षा चालवणे यासारख्या नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली. नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी कर्मचाऱ्यांसह स्वतः रस्त्यावर उतरून कारवाई केल्याने रिक्षा चालकांचे धाबे दणाणले. बेशिस्त रिक्षा चालकांच्या अनेक तक्रारी पोलिसांना प्राप्त झाल्या असल्याने बेशिस्त रिक्षा चालकांवर कारवाई सुरू राहणार असून रिक्षा चालकांनी योग्य ती कागदपत्रे जवळ बाळगून नियमांप्रमाणे रिक्षा चालवावी असे आवाहन पोलिसांनी केले. सदर कारवाईचा टप्पा सुरूच राहणार असून गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या रिक्षा चालकांवरही लक्ष केंद्रित करण्यात आले असून याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी अधिक माहिती दिली. सदर कारवाई दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक सुनील बिडकर, विशाल पाटील, भाऊसाहेब झाडे, विशाल साळुंके, योगेश देवरे, अरुण गाडेकर, सागर आडणे, योगेश रानडे आदींचा सहभाग होता. AMP news, Nashik road.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.